शिवाजी महाराज मराठा साम्राज्य के संस्थापक और आदर्श राजा थे. उनका जन्म फरवरी सोलह सौ तीस को शिवनेरी पुणे जिले के शिवनेरी किले पर हुआ था. उनका पूरा नाम शिवाजी शहाजी भोसले था. उनकी माता का नाम जीजा माता था.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये शिवनेरीच्या नगरखान्यात सनई चौघडा वाजत होता. या मंगलक्षणी जिजाबाईच्या पोटी पुत्र जन्मला. किल्ल्यावर आनंदी आनंद झाला. बाळाचे बारसे झाले. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून शिवाजी नाव ठेवले. शिवरायांच्या वयाची पहिली सहा वर्षे खूप धावपळीत गेली. तरी या धावपळीतही शिवरायांनी जिजाबाईंनी शिवरायांना उत्तम शिक्षण दिले. सायंकाळी त्या सांजवात लावत शिवबांना जवळ घेत त्यांना रामाच्या आणि कृष्णाच्या, भीमाच्या आणि अभिमन्यूच्या गोष्टी सांगत, तर कधी नामदेवांचे, कधी एकनाथांचे, कधी ज्ञानेश्वरांचे अभंग म्हणून दाखवत.
वीरजीचा मुलगा धन्य ती माई, वीरजीचा मुलगा धन्य ती माई, नाव तिचे जिजाऊ ती शिवरायांची आई, नाव तिचे जिजाऊ ती शिवरायांची आई, ती शिवरायांची आई.
भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर तो, झुकला नाही कोणासमोर. मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता.
छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव शिवाजीराजे शहाजीराजे भोसले असे होते व त्यांच्या आईचे नाव राजमाता जिजाऊ असे होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली शिवनेरी किल्ल्यावर झाला. मराठ्यांचा सण आला, मराठ्यांचा सण आला, त्यांनी जिजाऊ आणि शहाजी राजांनी घडविला शिवाजी.
गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाच्या दरा, माझ्या शिवबाच्या दरारा. आज एकोणवीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श राजे होते. त्यांचा जन्म एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव जिजाबाई हे होते. छत्रपती शिवाजी महाराज यांनी मराठा साम्राज्य स्थापन केले. त्यांनी जीवाला जीव देणारे मावळे तयार केले. त्यांनी रयतेच्या कल्याणासाठी अनेक योजना आखल्या. त्यांचे कार्य, विचार आणि जीवन हे आजही आपल्याला प्रेरणा देतात.
भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकणार नाही कोणासमोर तो मुघलांचा बाप होता. झुकणार नाही कोणासमोर मुघलांचा बाप होता. आई जिजाऊंचे पुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, राजधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. आज एकोणीस फेब्रुवारी या दिवशी आई जिजाऊंच्या पोटी एक तेजस्वी ताऱ्याचा जन्म झाला. ते तेजस्वी तारे म्हणजे आपले सर्वांचे लाडके दैवत छत्रपती शिवाजी महाराज होत.
कुशीतून एक हिरा चमकला. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला. भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, शिवनेरीवर प्रकटला. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श व पराक्रमी राजे होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. शिवराय लहानपणापासून अत्यंत हुशार व चाणाक्ष बुद्धीचे होते. माता जिजाऊंनी त्यांच्यावर उत्तम संस्कार केला उत्तम संस्कार केला. शिवरायांच्या शिवरायांच्या बालवयात रामायण व महाभारताच्या गोष्टी सांगत.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर, राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
सूर्य अस्ताला गेला, सायंकाळ झाली. सूर्य अस्ताला गेला, सायंकाळ झाली. सूर्य अस्ताची अनेक किरणे शिवनेरीत आली. एकोणीस फेब्रुवारी दिवस हा अमर एकोणीस फेब्रुवारी हा दिवस अमर झाला. याच तर दिवसाला शिवबाळ जन्माला आला, शिवबाळ जन्माला आला. शिवनेरी धन्य झाली. ज्योतिषी बुवा शिवबांची पत्रिका बनवत असताना निशब्द झाले. त्यांना काय बोलावे हेच सुचेना, कारण त्या पत्रिकेत महाराष्ट्राचं भाग्य दडलं होतं. ओसाड पडलेल्या स्वप्नाला हिरवळीनं दाटणारं हात जन्माला आलं होतं. पत्रिका बघता ज्योतिषी म्हणाले, हा मुलगा भाग्यवंत आहे. हा मुलगा सत्यवान व निष्ठावान होईल. या मुलाचा पराक्रम अमर राहील व या महाराष्ट्राच्या इतिहासात जर कोणी पडताळून पाहिलं तर सर्वप्रथम या बाळाचे नाव त्यांच्या मुखाशी येईल. सर्वजण त्या क्षणाची वाट पाहत होते, ज्या क्षणी त्या तेजस्वी बालकाला नाव घेऊन संबोधले जाईल. नाव ठेवण्याची वेळ आली तेव्हा राजमाता म्हणाल्या, स्वराज्य स्थापना करेल हा बाजी लावून जीवाची, स्वराज्य स्थापना करेल हा बाजी लावून जीवाची, देते मी वचन आज या माऊली शिवाची, देते मी वचन आज या माऊली शिवाची.